लग्नाच्या हाऊस भारी थारात येऊन केली नेरी, देवळात काढलं तिकीट, आंबलात घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट दाटलं, जालन्यात घेतलं पुतळ्यात गाठलं, पुतळ्यात गाठल्यात गोंडे लाल, पुण्यात घेतली मोहन माळ, मोहन माळीन केला तार, हसना बाजात घेतला हार, हाराला रुपये लागले हजाराच्या वरून, बिडात घेतला एकदा निसर, एकदा निसऱ्यात झाले खुस्सी, तुळजापुरात घेतले ठुस्सी, ठुस्सी जाळ्या, पंढरपुरात घेतल्या कात्तर बाळ्या, कात्तर बाळ्याची गडबड, कोरडूच्या वाडीत घेतला बुगड्यात जोड, बुगड्यात जोड येईना मना, खामगाव झुंबर आणले पुन्हा, खामगाव झुंबराला मोती, साईबाबांना ताणली राती, नथाल फासा नथाल फासा, मुंबईत मोरणी ठस्सा, ठस्याला पायका, पाचबाईत घराणा ऐका, पाचबाई गेल्या खुस्सीना, तोडे केले रुस्सीना, तोडे सहित नगराला निघली, नगरात सहित दिसती सुनी, इंद्रावून छड्या आणल्या पुन्हा, छड्यासले मोठं नाजूक, शाईबाबा गोपान लाजूक, सगळ्याला केलं मोठ्यावानी, आकड्याला केलं खोट्यावानी, नाशिकच्या पाटल्या, पाटल्यात खडे, पैठणात घेतले जोडे, सोलापूरच्या पिना आणि बिछिळा आणा, कंबरपट्टा झाला जुना, मोत्याच्या मणी मंगळसूत्र आणा, कोल्हापूरची साडी सोलापूरची चोळी, साडी चोळीत एक रंग, शिवाजी पाटलाचं नाव घेते, सभा झाली बंद.
स्त्रीला जो आई म्हणून बघणारा तो शिवबा जिजाऊंचा. स्त्रीला जो आई म्हणून बघणारा तो शिवबा जिजाऊंचा. बळीराम पाटलाचं नाव घेऊन मान ठेवीन सौभाग्याचा.
अंबाबाईच्या नावानं हळदी कुंकाचा सडा, किसनरावांचं नाव घेते भरते मी सोडा.
स्वामी समर्थाच्या चरणी अर्पण केले माझे मन, दत्तूरावांचं नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण.
चांदीचं जोड व पतीची खून, बबन पाटलाचं नाव घेते उबाळ्याची सून.
संसार करत असताना करायचा आहे मला परमार्थ, विष्णुरावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
या वहिनी.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला वाहते वाण, दीपकरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त, रामकिसन पाटलाचं नाव घेते मी शिवबाची भक्त. रामकिसन पाटलाचं नाव घेते मी शिवबाची भक्त. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर लागती जिद्द. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर लागती जिद्द. रामकिसन पाटलाच्या सोबत राहून करेल मी माझं स्वप्न सिद्ध. करेल मी माझं स्वप्न सिद्ध.
मंगळसूत्र सोनारानं दिलं, राजपाटलाचं नावासाठी सवाष्ण.
होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकी लागली कानाला, एवढं ध्यान कोणाला, शिवाजी पाटलाच्या राणीला.
दीन दुबळ्याच्या गाराणे परमेश्वरानं ऐकावे, दत्तूरावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे.
जात होते येत होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, आठ त्याला घुंगरा बारा, पानं खाते तेरा तेरा, घाम येतो दरा दरा. कैलास पाटील गेले काशीला, तुम्ही घरचे एकादशी.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, घाम येतो दरा दरा, पानं खाते तेरा तेरा, आणखी त्याला घुंगर बारा, देवीदासराव पाटील बसले पूजेला तर मी घालते इंदर वारा.
हे दोन हुकले तिच्या मागचे.
घ्या आता कोणाला.
जुळजुळ वाहे चंद्रभागा, मंद वाहे होडी, सुखी ठेव परमेश्वरा दत्तूरावांची जोडी.
गणपतीच्या दर्शनाला लागतात रांगा, गणपतीच्या दर्शनाला लागतात रांगा, रामकिसन पाटलाच नाव घ्यायला मला कधी बी सांगा.
घे अजून मग.
नाव नाव घ्या, नाव घ्या, नाव ऐकण्याची झाली सगळ्यांना घाई, रामकिसन पाटलाचं नाव घेते शिवराज शुभमची आई.
कुदळी मन मन माती बुरुज पडला अर्ध्या राती, राजा सापडे माणिक मोती, राजान दिले राणीच्या हाती, अत्तरवाळी पत्तरवाळी पत्तरवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागी पडला एवढा, चंद्रभागीचं नाव रंगीत, घरच्या गाईचा पायका पायका द्या, करडी घेतल्या करडीत घेतली आळडी, नानीबाईचं बाळापण सासूबाईची फोडणी, उरलं सुरलं शिक्या ठुलं, शिका तुटलं पटकन, मडकं फुटलं फटकन, लोंढा गेला परत दारी, लगन गेलं महापुरी, महापुरी चौघ भाऊ यांना केलं पंढरपूर, मला दावलं मंचांगपूर, मंचांगपुरात धोत्र धोत्र्या लेंडी लेंडी लायले, शिवाजी पाटलांसारे देव दावले पण रामेश्वर राहिले.
करून घ्या मग.
निळ्या निळ्या आकाशात चमकणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमकणारे तारे, सुनील रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
आकाशाच्या अंगणात चंद्रा सूर्याचा दिवा, रामकिसन पाटला सहवास मला जन्मोजन्मी हवा. लाडू केला करंजी केली पोळीत भरते पुरण, लाडू केला करंजी केली पोळीत भरते पुरण, रामकिसन पाटलाचं नाव घ्यायला कशाला हवं कारण.
चांदीचं कळस सोन्याचा कळस, सुरेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
फोडून संत्र्याची काढते साल, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते कुंकू लावते लाल.
उन्हाळ्याच्या वेळेला पाणी घालते केळीला, ज्ञानेश्वर पाटलाच नाव घेते संक्रांतीच्या वेळेला.